इथं akole शहराच्या नजदीक अगस्ती आश्रमामध्ये महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या आनंदात संपन्न होत आहे आणि मोठी गर्दी आहे. तिथं भाविक भक्त जवळजवळ काही लाखानं भाविक भक्त या दोन दिवसामध्ये शिवरात्रीच्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी पण येतील. तर त्या निमित्तानं आज फराळाचा कार्यक्रम आमचे मित्र सुरेशजी नवले आणि त्यांचे सहकारी यांनी ठेवलेला आहे. खरं तर नक्की त्यांच्या अगस्ती महाराजांवरती श्रद्धा आहे आणि त्या प्रेमापोटी आज हा खिचडी वाटपाचा कार्यक्रम आहे, फराळाचा कार्यक्रम आहे. या त्यांच्या जे फराळाचा स्टॉल जिथं लागलेला आहे नक्की यावं आणि या प्रसादाचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा. मनापासून सुरेशजी नवले आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून, श्रीकांतचं आणि सुरेशचं मनापासून आभार मानतो आणि सर्वांना परत एकदा महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
विद्यार्थ्यांनो, इंजिनियर व्हायचंय की डॉक्टर? स्मार्ट अकॅडमी आपल्यासाठी सुरू करत आहे एम एच टी सीईटीचा क्रॅश कोर्स. चला तर मग आपला प्रवेश लवकरच निश्चित करा. आमचा पत्ता: वसंत मार्केट, पहिला मजला, akole.